धनगर समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण द्यावे या मागणीसाठी विजयनगर येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. तसेच लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत नांदेड, हिंगोली, परभणी येथील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सकल धनगर समाजाच्या वतीनं अख्ख्या जिल्ह्यातील धनगर समाजाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बैठक झाली. त्या बैठकीचे दोनच विषय होते, एस टी आरक्षण आणि नांदेड शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक. या अनुषंगाने आम्ही नांदेड उत्तरचे आमदार आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेबांना आम्ही आमंत्रण केलं, बोलवले या बैठकीमध्ये की आम्हाला या ठिकाणी स्मारक नांदेड उत्तरमध्ये करायचं आहे आणि त्यांनी लगेच सी एम साहेबांना पत्र देऊन त्याचे एंडोर्समेंट घेऊन लगेच फॉलो करून जागा उपलब्ध करून देतो असं आमच्या समाजाला आमदार साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि ते शब्द नक्कीच पाळतील असं आम्हाला त्यांचं आश्वासन आहे. त्याबद्दल त्यांचे सुद्धा आम्ही मनाचा आभार मानतो. आणि इतकंच नाही तर आमच्या धनगर समाजाचा मूळ उद्देश आहे एस टी आरक्षण. आज आम्ही बरेच वर्षापासून एस टी आरक्षणासंदर्भात मोर्चा काढतो, आंदोलनं उपोषणं करतो, पण आम्हाला आजपर्यंत कुठं पण यश आलेलं नाही. मागच्या बारामतीच्या मोर्चामध्ये फडणवीस सरकारने सांगितलं होतं साहेबांनी की आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, पण आजपर्यंत त्यांची कॅबिनेट झाली नाही का की असं वाटतंय. त्यामुळे आमच्या जनतेचा रोष आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांनी सुद्धा दिलेले शब्द पाळावा. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये नऊ सभा घेतली असते, सात सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही धनगर समाज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच पैकी संख्येने आहे, त्यांना बी आरक्षणाचा मार्ग आम्ही मार्गी लावू, पण त्यांनी त्याच्यानंतर धनगराचा ध सुद्धा काढलेला आहे. त्याबद्दल आम्हाला त्या सरकारचं म्हणणं आहे की तुम्ही दिलेले शब्द पाळा, धनगर समाजाची दिशाभूल न करता त्यांनी पाळावा, ही अपेक्षा आम्हाला सी एम शिंदे साहेबांकडून आहे. शिंदे साहेब नक्कीच आमच्या विषयी मार्ग लागतील, आम्हाला आश्वासन दे त्यांनी सुद्धा दिले आणि ते पाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. या अनुषंगाने मी सर्व सकल धनगर समाजाच्या त्यांना विनंती करतो की दिलेले शब्द प्रत्येकाने पाळला पाहिजे आणि आमदार साहेबांना पुन्हा विनंती करतो की त्यांनी नांदेड शहरामध्ये स्मारक उभं करावं एवढी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.